नमस्कार. आपण पालक म्हणून मुलांकडनं ज्या अपेक्षा करतो त्या बऱ्याच वेळा योग्य असतात, वास्तववादी असतात. पण कधीतरी आपण मुलांच्याही आपल्याकडनं काही अपेक्षा असतील याबाबत जर विचार केला तर हे आव्हानात्मक असणारं पालकत्व हे थोडंसं सोपं होऊ शकेल. या पालकत्वाच्या प्रवासामध्ये आपण मुलांच्या अपेक्षा जाणून घेणं खूप गरजेचं आहे. काय असतात मुलांच्या अपेक्षा? तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्यांना असं वाटतं की पालकांनी आमच्याबाबत एम्पॅथेटिक अशा पद्धतीचा अंडरस्टँडिंग ठेवलं पाहिजे. म्हणजे एक सह अनुभूतीचा दृष्टिकोन हवा. म्हणजे नेमकं काय, तर त्यांना असं वाटतं की आमचा जो काही पर्स्पेक्टिव्ह आहे आयुष्याकडे पाहण्याचा तो आमच्या पालकांनी समजून घ्यावा. आमच्या गरजा, आमची मतं, आमचे विचार, आमच्या भावना समजून घ्याव्या. आमच्या अस्तित्वाला महत्त्व द्यावं, त्यांनी ते मान्य करावं. संवेदनशीलतेने आणि जिव्हाळ्याने आमचा पॉईंट ऑफ व्ह्यू त्यांनी समजून घ्यावा. दुसरी आणखी एक अपेक्षा अशी असते की त्यांनी आमच्या पर्स्पेक्टिव्हवर जरा फोकस करावं. आमची शाळा, आमचे मित्र, आमचा अभ्यास, आमचे क्लासेस, आम्हाला आवडणाऱ्या गोष्टी याबाबत सारखं आमच्या काळी असं होतं, आमच्या काळी तसं होतं असं न म्हणता काळानुसार त्यांनी स्वतःच्या मतात जर बदल केला तर दोन पिढ्यांमध्ये होणारा हा जो संघर्ष आहे, मतमतांतर आहेत, ती नक्की दूर होऊ शकतील. तिसरी गोष्ट त्यांना असं वाटतं की घर ही एक अशी जागा असली पाहिजे की जिकडे आम्ही चुका केल्यानंतर पुन्हा त्या चुका दुरुस्त करून बाउन्स बॅक होण्याची आम्हाला संधी मिळाली पाहिजे. सातत्याने चुकांवरती फोकस न करता त्या चुका पुढच्या वेळेला कशा टाळता येतील याचा प्रयत्न करण्याची संधी आम्हाला मिळाली पाहिजे. आणखी मुलांना काय वाटतं की अशी ही जागा असली पाहिजे की ज्या ठिकाणी आत्मीयतेने, प्रेमाने, जिव्हाळ्याने एकमेकांशी बोलता आलं पाहिजे. आम्ही एखादं मत व्यक्त केलं म्हणजे लगेचच जजमेंटल होऊन आम्ही वाया गेलो आहोत किंवा आम्ही अमुक एखाद्या विषयावरती एवढं मोकळेपणाने कसं बोलू शकतो, एवढं धाडस होतंच कसं, असं जजमेंटल न होता ज्या गोष्टींवरती, ज्या विषयांवरती चर्चा केली जात नाही पण ज्या विषयांबद्दल आम्हाला उत्सुकता आहे, कारण आम्ही आता वयात येतो आहोत, त्यामुळे या वेगवेगळ्या विषयांवरती आमच्या घरातच जरा मोकळेपणाने आम्हाला आमचे विचार मांडता आले आणि ते मांडता मांडता आमच्या पालकांचे विचार, त्यांनी घेतलेला अनुभव, त्यांचा दृष्टिकोनही समजून घेता आला तर आम्हाला एक वेगळी दृष्टी प्राप्त होईल, एक वेगळी समज येईल. आणखी त्यांना असं वाटतं की आम्हाला आमची स्पेस, म्हणजे आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये आमचं स्वतंत्र अस्तित्व आहे याची जाणीव झाली, पण आमच्या पालकांना मात्र ती जाणीव झालेली नाही. आणि त्यामुळे पालकांना जर ही जाणीव झाली की आमचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे, आम्हीही माणूस बनण्याच्या प्रक्रियेची सुरुवात केलेली आहे, तर काय होईल की आम्हाला नेहमीच अशा पद्धतीने विचार करता येईल की अरे, आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं आहे त्या आयुष्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन तयार होईल. आम्हाला आमची मतं तपासून पाहता येतील, आम्हाला आमचे विचार तपासून पाहता येतील. म्हणून शाळा आणि घर या दोन्ही जागा अशा असल्या पाहिजे जिथे आपल्याला स्वतःवरती विश्वास ठेवून आपल्या मनात येणाऱ्या गोष्टी मोकळेपणाने मांडता येतील. आपल्या अस्तित्वाबद्दल आपले पालक सजग आणि जागरूक असतील, त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही तसा असेल. मुलांची आणखी एक अशी अपेक्षा असते की आमचे जे मित्र आहेत, आमचा जो ग्रुप आहे, आमचे जे सवंगडी आहेत किंवा आमच्या आवडीनिवडी आहेत, आमचे वेगवेगळ्या प्रकारचे गट आहेत, तर आमच्या मित्रांसमोर कृपा करून आम्हाला तुम्ही अपमानास्पद असं बोलू नका किंवा आमचे मित्र हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि असे मित्र जर आमच्याजवळ असतील तर त्या मित्रांबाबत थोडं विश्वास ठेवा. त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा आदराचा असू देत, समजूतदारपणाचा असू देत, जेणेकरून आमच्या मित्रांबद्दल तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत ती जर आदराची असेल, ती जर कौतुकाची असेल, सामंजस्याची असेल तर आम्हाला आमचे पालक आणखी जवळचे वाटू शकतील. त्यामुळे मुलांच्या दृष्टिकोनातून त्यांना समजून घेणं, त्यांना व्यवस्थित अशी एक स्पेस देणं, त्यांना एक धीराची, पाठिंब्याची गरज असते. कारण आयुष्यामध्ये असंख्य प्रकारच्या चुका मुलांच्या बाबतीत होत असतात आणि त्यावेळेला त्यांना असं वाटतं की आमच्या पालकांनी जर आम्हाला सपोर्ट दिला आणि तो विनाशर्त सपोर्ट असला तर मग आम्हालाही आमच्या जबाबदारीची जाणीव होईल. तेव्हा अशा प्रकारे आपण जर आपल्या मुलांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा समजून घेतल्या तर पालकत्वाचा हा प्रवास सोपा होईल आणि एकाच दिशेने विचार न करता दोन्ही दिशेने, म्हणजे आपल्याही दृष्टिकोनातून आपल्या अपेक्षा आणि त्यांच्याही दृष्टिकोनातून पालकांबद्दलच्या त्यांच्या अपेक्षा आपण समजून घेऊ शकू आणि पालकत्वाचा प्रवास अधिक सुकर, अधिक सोपा होईल. धन्यवाद.